चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas sir maths academy या युट्यूब चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना तुम्हाला आतुरता होती किंवा पॅटचा पेपर कसा असणार आहे, पायाभूत चाचणीचा पेपर कसा असणार आहे, या संदर्भात तुम्हाला I am P question असेल किंवा मागील क्वेश्चन पेपर असणार आहे, या सर्व पाहिजे होते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, खूप सारे पालक असतील, मुलं असतील, त्यांनी फोन केले. तर मित्रांनो हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सांगायची गरज नाही. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये एक छानशी कमेंट करा आणि कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन आहे ते दाबायला अजिबात कोणी विसरू नका. चला बघा, आता सुरुवात करतोय आपण इयत्ता तिसरीचा आपण मराठीचा पेपर बघणार आहे. सगळ्यात पहिले बघा मित्रांनो, छोट्या छोट्या लेकरांना लक्षात घ्या, पेपर कसा द्यायचा बघा. इथं तुमचं नाव टाका, शाळेचं नाव टाका, केंद्र टाका, तालुका जिल्हा टाकून द्या, दिनांक टाका, त्याच्यानंतर तुमचा हजेरी क्रमांक, तुकडी असेल तर तुकडी टाका, व्यवस्थित टाका, दुसऱ्याची नावं टाकू नका. हा चला पुढे बघूया आता. चला आता बघा तोंडी परीक्षा सुरू होते. आता तोंडी परीक्षेला तुम्हाला काय विचारलं जाऊ शकतात, तुमच्या कविता असतील, म्हणी असतील, शब्द असतील ते विचारले जाऊ शकतात. आणि महत्वाची गोष्ट का तुम्हाला काही शब्द सांगितले असतील तर ते तुम्हाला ऐकवले जातील आणि ते तुम्हाला लिहायचे असतात. ठीक आहे ना, म्हणजे शिक्षक सांगतील शब्द शब्द ते तुम्हाला काय करायचं ऐकून लिहायचे. जसं तुम्हाला सांगितलं जल, काय सांगितलं समजा सांगितलं जल तर तुम्हाला जल लिहिता आलं पाहिजे. सांगितलं आई तर तुम्हाला शब्द लिहिता आला पाहिजे. सांगितलं बाबा तर तुम्हाला बाबा शब्द लिहिता आला पाहिजे. फक्त काना मात्रा वेलांटी नीट बघून घ्या आणि व्यवस्थित सोडवायचा. ठीक आहे, आणि लक्षात घ्या, जर तुम्ही आता स्वतः व्हिडिओ बघताय किंवा तुमच्यासोबत आई वडील असेल त्यांना आता सोबत घ्या, बघायला लावा, कारण मित्रांनो पुढे मी खूप महत्वाची माहिती सांगणार आहे. ठीक आहे, चला बघूया आता पुढं. तर अशा प्रकारे तुम्हाला एकूण पाच मार्काला विचारलं जाते आणि अजून पाच मार्काला तुम्हाला तोंडी परीक्षा घेते, असे दहा मार्काचे. ठीक आहे, चला पुढे बघूया आता काय बघा. पहिला प्रश्न आता बघा लेखीला उतारा दिलाय, उतारा वाचन करायचे आणि उतारातील प्रश्नांची उत्तरं चांगल्या प्रकारे द्यायची. बघा उतारा काय दिलाय बघा, एकदा शिवराम आपल्या गाय घेऊन बाजारात निघाला, हे त्याच गावच्या शंकरने पाहिले. शंकरच्या मनात आले कपट, तो शिवरामच्या मागे माग चालू लागला. वाटेत त्याने दांड गायीने शिवरामची गाय आपल्या ताब्यात घेतली आणि ती आपलीच म्हणून तो तिला बाजारात विकायला नेऊन लागला. शिवराम ऐकेना तेव्हा शंकरने त्याला मारले आणि बळजबरीने गाय घेऊन तो बाजारात गेला. बिचारा शिवराम राजधानीत आला आणि त्याने अकबर बादशाकडे तक्रार केली. बादशाने ते प्रकरण बिरबलाकडे सोपवले. बिरबलाने सर्व हकीकत ऐकून घेतली. शिपायाला पाठवून शंकरला गाय देऊन दरबारात येण्यास सांगितले. चला पहिला प्रश्न बघू काय आता बघा, शिवराम गाय घेऊन कोठे निघाला, योग्य पर्यायाला गोल करा. बघा काय झाला का शिवराम आपली गाय घेऊन कुठं निघाला, बाजारात निघाला. कुठं, बाजारात. मग या पर्यायाला गोल करायचा. तुम्हाला सांगितली चौकट दिली, चौकट मध्ये पर्याय लिहा, तर पर्याय लिहायचा. पुढे बघा, शंकरने आपल्या गाय शंकरने गाय नेल्यावर शिवराम कोठे गेला व त्याने काय केले, काय गेले का शिवराम कुठे गेला, राजधानीत आला आणि त्यांनी अकबर बादशाकडे तक्रार केली. काय केली, तो राजधानीत गेला. बरोबर आहे, कुठं गेला, राजधानीत गेला. बरोबर आहे, इथं लिहायचं. ठीक आहे ना, तो राजधानीत गेला आणि कोणाकडे तक्रार केली तर अकबर बादशाहकडे तक्रार केली. इथं पूर्ण वाक्यात लिहायचं, स्क्रीनशॉट काढून घ्या, चांगला सराव करून घ्या. पुढे बघा, शंकरचा स्वभाव कसा होता, योग्य पर्यायाला गोल करा. बघा काय का शंकरचा स्वभाव कसा होता, बघा आपल्याला योग्य गोल करायचे. बघा ते बघा आता इथे दिले, त्याच गावच्या शंकरने पाहिले, शंकरच्या मनात कपट आले, बरोबर आहे. आता शंकरने याची चोरी केली, मग आपल्याला कसं दिसतो, हा कसा होता, कपटी होता. कसा होता, कपटी होता, बरोबर आहे. चला पुढे बघूया आता. पुढे बघा आता तुम्हाला चौकटीत लपलेल्या आपल्याला फुलांची काय पाच फुलांची नावं शोधायची, लक्षात. आता बघा इथं दिलंय गुलाब, दिसतोय का गुलाब? अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं, पाच फुलांची नावं शोधायची. इथं बघा कमळ दिसतोय का, मग इथं लिहायचा कमळ, ठीक आहे. बघा कमळ, अजून कुठले तुम्हाला दिसतंय बघा, इकडे बघा दिसतोय का मोगरा, बघा मोगरा दिसतोय ना, मोगरा, बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्हाला फक्त इकडे बघा खाली सदाफुली दिसतंय, सदाफुली. असं तुम्हाला एकूण मित्रांनो लक्षात घ्या पाच फुलांची नावं तुम्हाला शोधायची, ठीक आहे. तुम्ही बाकीचे शोधा, आता मी तीन दिले, एक तर आहेच आहे, अजून एखादं तुम्ही शोधा. इथं जाई वगैरे दिसतंय का, जाई वगैरे, ठीक आहे. चला पुढे बघूया आता. बघा अं, शब्दाखाली रेख दिले त्याऐवजी कंसात दिलेला शब्द वापरायचा आहे. बघा स्वराली कैरी खाते, तुम्हाला काय करायचे, स्वरालीच्या जागी वेदांत घ्यायचे. मग इथं काय येणार, वेदांत. असं नाही कैरी खाते मग ही आंबा खाते असं नाही लिहायचं, फक्त नावं बदलायची. मग स्वराली कैरी खाते तर इथं काय येणार, वेदांत कैरी खाते येईल का, खाते येईल का नाही. तो आता काय झाला, स्त्रीलिंगीवरून पुरुषलिंगी आला, बरोबर आहे. मग आता काय येणार, वेदांत कैरी खातो होईल. वेदांत कैरी खाते म्हणणार का आपण, मुलीचं नाव आहे का, नाही, मुलाचं नाव आहे म्हणून खातो, बरोबर आहे. काय खातो. पुढे बघा सुनीलकडे एक चेंडू होता, तर त्याच्याकडे दिले पाच चेंडू. मग इथं काय, सुनीलकडे बघा सुनीलकडे एक चेंडू होता तर सुनीलकडे पाच चेंडू. आता पाच चेंडू होता होईल का, नाही, पाच चेंडू होते, बरोबर आहे, होते अनेक वचनाला. हा नीट समजून घ्या. खालील वाक्यात योग्य ठिकाणी विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिहा. बघा वाक्य पुन्हा लिहा. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवील. पूर्ण तुम्हाला वाक्य लिहायचे, समजतंय काय, मान ठेवील, बरोबर आहे. उद्गार वाक्य. पुढे बघा टप टप, लक्षात घ्या, टप टप या शब्दाचा वापर करून वाक्य लिही. काय, जसं की पटपट दिले, उशीर झाल्यामुळे वेदांत पटपट चालू लागला. तुम्हाला काय करायचे, टप टप घ्यायचे, बरोबर ना. टप टप थेंब पडतील सरे, गाडगे मडके भरे, बरोबर आहे. सरीवर सरी झेलते पोर, रानात नाचे थुई थुई मोर, अशा प्रकारे कविता होती, बरोबर आहे. मग आता तुम्हाला काय करायचे, टप टप लिहायचे, बरोबर आहे. काय का अंगणात टप टप पाणी पडत होतं, बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्हाला वाक्य तयार करायचे आहे. चला पुढे बघूया.
पुढे बघा, चालणे या शब्दाचा वापर करून वाक्य लिहा. जसं दिले बघा खेळणे, जॉन क्रिकेट खेळतो, तर इथं दिले तुम्हाला चालणे, काय तर चालणे, ठीक आहे ना. आम्ही शाळेत चालत जातो किंवा मी शाळेत चालत जातो, इथं लिहायचं तुम्ही, ठीक आहे ना. मी शाळेत चालत जातो, बरोबर आहे, चालत जातो, अशा प्रकारे तुम्हाला वाक्य लिहायचे, बाकी काही नाही करायचे, ठीक आहे. आता बघा, जर तुम्ही तो व्हिडिओ बघताय, तुमच्या आजूबाजूला तुमचे मम्मी पापा, मोठा भाऊ बहीण असेल किंवा ऍज अ पॅरेंट्स देखील तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नीट लक्ष देऊन बघा का आपण लवकरच एक फाउंडेशन बॅच घेऊन येणार. बघा काय करणार आहे, फाउंडेशन बॅच घेऊन येणार आहे. याच्यामध्ये तुमच्या मुलाला किंवा मुलीला गणितात येणाऱ्या ज्या अडचणी, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, सेमी असो मराठी असो, सगळ्यांना लक्षात घ्या का ज्या बेसिक गोष्टी गणितामध्ये तुम्हाला त्याला इंटरेस्ट येत नाही, पाढे पाठ नाही होत, सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये घेऊन येणार आहे आणि गणितामध्ये त्याला शंभर टक्के यश मिळवून देण्याचं काम आपण करणार आहे. आणि भविष्यामध्ये हा त्याचा विषय गणित विषय एकदम आवडीचा नक्की खात्रीशीर होणार. फक्त की तुम्हाला बॅच जॉईन करायचे आणि त्याच्यासमोर प्लस मोफत तुम्हाला काय तर इंग्रजी वाचन एकदम बेसिक पहिल्यापासून अ आय पासून इंग्रजी वाचन तुम्हाला या बॅच मध्ये शिकवलं जाणार आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या का तुमच्या पाल्याला या बॅच साठी तयार ठेवा. लवकरच मी अनाउन्समेंट करणार आहे आपल्या चॅनलवरती, ती बॅच नक्की घ्या. जर ही बॅच तुम्ही घेतली तर मी शंभर टक्के सांगतो इंग्रजी पासून त्याला अजिबात कोण रोखू शकत नाही वाचायला आणि गणितामध्ये परिपक्व पाया करायला. याची फी लक्षात घ्या फक्त पाचशे ते सहाशे रुपये काहीतरी असणार थोडक्यात, ठीक आहे. याची वेळ आल्यावर तुम्ही सगळ्यांना सांगणार आहे, त्यामुळे तयार राहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला एकदा कळवा. चला पुढे बघूया. मातीची भांडी करणारे राजू काका आहेत, ते मातीचा माठ तयार करतात. त्यांना तू त्यांच्या कामाबद्दल पाच प्रश्न विचार. जसं की एखादं कुंभार दिले ती मातीची मातीची भांडे तयार करतात, त्यांना आपल्याला प्रश्न विचारत आहे. मग तुम्ही काय प्रश्न विचारू शकतात का हे भांडी, ठीक आहे ना, हे भांडे, ठीक आहे ना, कशाने बनवतात, ठीक आहे ना, कशाने बनवतात तुम्ही किंवा बनवतात, ठीक आहे ना, असं टाकलं तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. नंतर कोणकोणते भांडे बनवतात, हे भांडी बनवून तुम्ही कुठे विकतात, या भांड्यांचा उपयोग काय होतो, अशा प्रकारे तुम्हाला चार पाच प्रश्न तयार करायचे. चला पुढे बघूया. चला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आणि व्यवस्थित सोडून घ्या. पुढे बघा, चित्र पहा, त्यावर एक गोष्ट या. आता काय दिले, बागेतील मोठं झाड तोडण्यासाठी आलेली माणसं, त्यांना विरोध करणारी मुलं. म्हणजे काय, एक बाग दिसते मोठीशी, ठीक आहे ना, त्याच्यावर गोष्ट तयार करायची. मग आता सांगायचं काय, एका गावामध्ये दोन तीन नाव काय मुलं असतात त्यांची नावं राहत होती, ठीक आहे ना, त्यांना झाडांविषयी खूप प्रेम होतं, ते झाडावरती प्रेम करायचे, खूप त्यांना आवड होती, झाडे लावायचे प्रत्येक वर्षी, त्या झाडांना पाणी घालायचे, त्यांच्यासोबत खेळायचे. आणि एक दिवस झाडं तोडण्यासाठी काही माणसं आली आणि त्यांना ते लहान मुलं विरोध करायला लागली. अशा प्रकारे छानशी गोष्ट तयार करायची, ठीक आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पेपर आपण बघितला, एकदम सिंपल.